S K tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, T P M S support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी. तेव्हा आजच भेट द्या S K tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा. अहिल्यानगर जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षक पदाचा पदभार सोमनाथ घारगे यांनी स्वीकारताच त्यांनी संगमनेर शहर पोलीस ठाण्याला भेट दिली आहे. तर संगमनेरच्या वाहतुकीबाबत कडक पावलं उचलणार आहे असा इशाराही त्यांनी दिलाय. शहरातील वाहतूक प्रश्नांबाबत माहिती घेणार असून याबाबत लवकरच कडक पावलं उचलली जातील. तसेच येथील सिग्नल देखील पुढील महिन्यात सुरू केले जातील, अशी प्रतिक्रिया जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. त्यांनी आज शहर पोलीस ठाण्याला भेट दिली. यावेळी अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, संगमनेर विभागाचे पोलीस उपअधीक्षक डॉक्टर कुणाल सोनवणे, शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख, नगर परिषदेचे मुख्याधिकारी रामदास कोकरे यांचीही उपस्थिती होती. संगमनेर येथील वाहतुकीचा प्रश्न गंभीर असल्याचं समजलंय. याबाबत मुख्याधिकारी रामदास कोकरे यांच्यासोबत चर्चा झाली आहे. तर पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख आणि मुख्याधिकारी रामदास कोकरे यांची एक टीम याबाबत सर्वे करणार आहे. त्यानंतर या प्रकरणी त्वरित निर्णय घेतला जाईल. पुढील महिन्यात पंधरा जूनपर्यंत संगमनेर शहरातील दोन ते तीन चांगले चौक फायनल करून त्या ठिकाणी असलेले ट्रॅफिक सिग्नल सुरू केले जातील. त्याचबरोबर शहरातील बंद असलेले सीसीटीव्ही कॅमेरे पुन्हा सुरू केले जातील. जिल्ह्यातील ज्या ज्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बंद आहेत ते सर्व सुरू करण्यात येतील, जेणेकरून पोलिसांना देखील त्याची मदत होईल, असंही घारगे यांनी म्हटलंय.
पूर्वी जर वाहतूक शाखा होती तर मग काहीतरी कारण असेल कदाचित की ती म्हणजे बंद करण्याचा किंवा काही, तर ते पण मी बघून घेतो. परंतु समस्या जी आहे तर त्याचं सोल्युशन आपण नक्की काढूया. मग ते जे जे काही करता येईल ते म्हणजे करता येऊ शकेल ते आपण करूया. आत्ताच मला म्हणजे मुख्याधिकाऱ्यांनी पण याच्याबद्दल सांगितलं की जे एक आपले एक ट्रॅफिक लाईट्स आहेत ते काही वर्षापूर्वी उभारले होते आणि परत ते यूजमध्ये आले नाहीत. तर मी आता आमचे पोलीस इन्स्पेक्टर यांना सूचना केलेली आहे की मुख्याधिकारी आणि यांच्याबरोबर ते परत जो काय आहे एक सर्वे करून त्यांना काही पॉईंट्स वगैरे काही चेंज करायचे असतील, केबल्स खराब झालेले असतील ते बदलायचे असतील तर ते बदलावेत. आणि जितक्या लवकरात लवकर जे ट्रॅफिक लाईट्स आहेत तर ते सुरू करावेत, जेणेकरून त्याच्यात आपल्याला कमी मॅनपॉवरमध्ये आपल्याला काय की ट्रॅफिकचे जे काही समजा क मॅनेजमेंट आहे ते करता येऊ शकतं. जिथं समजा क त्या त्याप्रमाणे मग भले आपण सुरुवातीच्या ह्याच्यामध्ये दोन चौक घेऊ, तीन चौक घेऊ, पण ॲटलिस्ट म्हणजे काय की तो एक तुम्ही म्हणता तसा हे होईल. आणि दुसरा ट्रॅफिकचे म्हणजे क कर्मचारी मी बघतो इथं किती आहेत आणि किती द्यायला पाहिजेत काय, तर तो आढावा आम्ही जेव्हा पूर्ण जिल्ह्याचा घेणार आहे त्यात आपण निश्चित घेऊ. आणि संगमनेर हे एक मोठं शहर आहे, तर त्याने इथला जसं काय की श म्हणजे एक वाहतूक हा नेहमीच एक मुद्दा असतो, तर त्याने आपण तो सुरळीत करण्यासाठी करणं जे जे प्रयत्न आहे आपण ते करूया. मला एक जिल्ह्याचा पूर्ण आढावा घ्यावा लागेल आणि तिथले तिथले प्रॉब्लेम्स आणि तिथे तिथे किती स्टाफ आहे त्या त्या ठिकाणचे, आणि मग कुठे कमी करता येईल, कुठे जास्त करता येईल. शेवटी काय की क म्हणजे आपल्याला कुठंतरी देताना कुठले तरी कमी करावे लागतात. म्हणजे असं कधी नसतं की आपल्याकडे आता शिल्लक आहे तर आपण दिला, तर तो अगेन काइंड ऑफ रिॲप्रोप्रिएशनचा भाग आहे, तर तो त्याला किमान एखादा आठवडा जाईल. तर त्याच्यामध्ये म्हणजे तुमचं म्हणणं म्हणजे रास्त आहे, मी काही म्हणत नाही की असं होत नाही, पण ते आपण व्हेरीफाय करू आणि करूया, आपण रिव्ह्यू करू. तर ट्रॅफिक लाईट्स आपण प्रयत्न करूयात. आज समजा क साधारण बाय फिफ्टीन्थ ऑफ जून आपण ट्रॅफिक लाईट्स आपण सुरू करूया.
पंधरा
तुम्ही त्या पंधरा जूनपर्यंत आपल्याला इथले ट्रॅफिक लाईट्स भले तुम्ही तीन चौक घ्या महत्त्वाचे पहिल्या फेजमध्ये आणि ते सुरू करूया आपण, है ना.
Yes sir. Yes sir.
Sangamner शहरातले काही सी सी टी व्ही बंद आहेत, तर त्या संदर्भात आपण काय बोलू?
ते पण मला आता सांगण्यात आला की आता त्याचा ए एम सीचा प्रश्न असतो, तर नगरपालिकेनं ती सिस्टम उभारली, नगरपालिकेकडे ए एम सीसाठी मेंटेनन्ससाठी पैसे नसतात. मग आता त्याच्यात बघूया की म्हणजे आमच्या स्तरावरूनच म्हणजे वेगळं काय असं सिस्टम तीन वर्षासाठी पाच वर्षासाठी मेंटेनन्सचे काय कॉन्ट्रॅक्ट करता येईल वगैरे त्या गोष्टी बघूया. कारण म्हणजे म्हणजे फक्त संगमनेरच नाही तर पूर्ण जिल्ह्यामध्ये म्हणजे जे गुन्हेगारी जी आपण म्हणजे क्राईम रेट म्हणतो तर तो म्हणजे पूर्वीपासूनच म्हणजे काय की तो जास्त आहे इतर जिल्ह्यांच्या तुलनेमध्ये, आणि म्हणून फक्त म्हणजे लोकांच्या म्हणजे याच्यापेक्षा जितकं जास्त सी सी टी व्हीचे एक जाळा असेल आणि जितकं जास्त म्हणजे ते काय की आपल्याला त्या त्याची मदत होईल, तर तो काय की डिटेक्शनसाठी याच्यासाठी फार उपयोग होत असतो. म्हणून आमचा प्रयत्न हाच राहील की सर्व आपले सी सी टी व्ही कॅमेरे जे आहेत ऑल टाईम चालू राहतील. तर यासाठी आम्ही करूया उपाययोजना, आम्ही करू. ते कुठून कुठून आता आम्हाला निधी घ्यायचा काय करायचा ते आम्ही बघूया.
सर, एक शेवटचा प्रश्न होता अ, सर, वाहन चोरीची सर मोठ्या प्रमाणात टू व्हीलर अगदी ट्रक्सपासून कारपासून इथं चोरल्या गेल्याची नोंद आहे सर.
हम्म.
काही संगमनेरात असे काही स्क्रॅपचे सेंटर्स आहेत सर, कदाचित त्या तिथं जर तुम्ही जर निश्चित हे केलं सर, तर तिथे काही मोठं हे मिळू शकतं सर असं.
अ, ठीक आहे, त्याचा पण मी अभ्यास करतो. आता मला म्हणजे काय एक तेवढा तुम्ही म्हणताय का, तर त्या गोष्टी असू शकतात. जनरली म्हणजे मला मला वाटतं की तू बाहेर दुसऱ्या जिल्ह्यांमध्ये असतात आणि तिकडे पाठवतो, पण जिल्ह्यातच जर असेल तर ते म्हणजे अगदी जास्त मग हां, मग तसं असेल तर आपण त्याच्यावरती सक्त कारवाई करू.
डी वाय एस पी साहेबांनी तिथे कारवाई केली होती सर, पण त्या स्क्रॅपच्या याच्यावर वाटतं. मागे आता स्क्रॅपच्या याच्यावरही कारवाई केलीच सर तुम्ही. हा, सर, त्या अनुषंगाने सर त्या, कारण की वाहन चोरीचे प्रमाण वाढले थोडं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
सर, ज जिल्ह्यात गुन्हेगारी आणि अवैध धंदे याबाबत आपलं कसं असेल नियोजन?
नाही, कारवाई सगळेजण चांगलं काम करतायत. म्हणजे क जे आपलं आपलं त्यांनी अ, म्हणजे जे काम करतात, आमचे एक काम एवढंच आहे की त्यांना मोटिवेट करणं आणि गाईड करणं आहे.
हं,
जिथे जिथे गरज पडेल त्या ठिकाणी त्यांना यंत्रणा पुरवणं आहे, त्यांना बूस्ट करणं आहे, त्या गोष्टी आपण हे करू.
हं,
हे निश्चितच काय की जिल्ह्यामध्ये जे गुन्हेगार जे जे म्हणजे क्राईम रेट आहे तर तो तुम्ही म्हणजे क- इतर जिल्ह्यांची बाजूच्या किंवा कुठं कम्पेअर केला, जसं किंवा मी रायगड जिल्ह्यातून आलो तर कम्पेअर केला तर जमीन आसमानाचा फरक आहे.
हं, हं.
आणि मग इतक्या मोठ्या म्हणजे गुन्हेगारी म्हणजे ज्या जे जे डायनॅमिक्स आहे तर त्याला आपल्याला डील करताना निश्चित आपल्याला वेगवेगळे काही उपाययोजना कराव्या लागतात. कधी जे गोष्टी संगमनेरला लागू होतात त्या श्रीरामपूरला होणार नाहीत, त्या किंवा शिर्डीच्या ह्याला होणार नाही.
येस.
तर त्या वेगवेगळ्या तिथले तिथले प्रॉब्लेम्स असतात आणि त्या त्या ठिकाणी ऑफिसर्स आपलं आपलं काम करत असतात, पण त्यांना जी काही यंत्रणा लागते किंवा जे सपोर्ट लागतो तो आम्ही हेड ऑफिसकडनं निश्चित देतो.
येस.
संगमनेर शहर पोलीस ठाण्यात जरी पोलिसांचं संख्याबळ कमी असलं तरी जिल्ह्यातील इतर पोलीस ठाण्यांच्या पोलीस कर्मचाऱ्यांची संख्याबळाची माहिती घेऊन पोलिसांचं संख्याबळ कसं वाढवता येईल याबाबत प्रयत्न करणार आहे. जिल्ह्यातील गुन्हेगारी आणि अवैध धंदे याबाबत प्रत्येक तालुक्यात कडक पावलं उचलली जातील असंही आश्वासन जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी दिलंय. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.